दारू पिऊन तुम्हा लोकांना माज आला आहे असे म्हणत गच्ची पकडून मारहाण केली आणि पुन्हा भांडण मिटवू म्हणून बोलावून तीक्ष्ण हत्याराने डोक्यावर वार करून तिघांना जखमी केले. ही घटना सोमवारी रात्री अकराच्या सुमारास घडली. अभिषेक आनंद वडतिले यांच्या फिर्यादीनुसार चौघांविरुद्ध मंगळवारी गुन्हा नोंदला आहे. राहुल शिंदे, विठ्ठल कोळी, खंडू वाघमारे, दशरथ शिंदे, राहणार मराठा वस्ती, भवानीपेठ, सोलापूर अशी गुन्हा नोंदलेल्यांची नावे आहेत. अभिषेक वडतिले, कैलास वडतिले, विक्रम वडतिले अशी जखमींची नावे आहेत. फिर्यादीत म्हटले आहे की तेरा ऑक्टोबरच्या रात्री अकराच्या सुमारास फिर्यादी जेवण करून फिरत होता. यावेळी नमूद राहुल हा दारू पिऊन तेथे आला आणि त्याने फिर्यादीची गच्ची पकडून तुम्हा लोकांना लय मस्ती आली आहे असे म्हणून मानेवर चापट मारली. फिर्यादीचे काका कैलास व काकू रुपाली यांनी येऊन भांडण सोडवले आणि घरी गेले. त्यानंतर नमूद चौघे पुन्हा फिर्यादीकडे आले आणि त्यांनी भांडण मिटवू म्हणून चौकात नेले. खिशातून तीक्ष्ण हत्यार काढून फिर्यादीच्या डोक्यावर बोटावर वार करून जखमी केले. शिवाय काका कैलास आणि भाऊ विक्रम याच्याही डोक्यावर मारहाण केली. या प्रकरणी जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an